अष्टविनायकांपैकी एक असलेला रांजणगाव गणपतीला आज माघी गणेशोत्सवानिमित्त अनेक भाविकांनी गर्दी केली आहे. गणेश जयंतीनिमित्त रांजणगाव मंदिराला आकर्षक फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. याचाच महाराष्ट्र न्यूज लाईव्हने आढावा घेतलाय.
सचिव, काय सांगाल, गेल्या 3 दिवसांपासून माघी गणेशोत्सव रांजणगाव महागणपतीमध्ये खूप मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि याचं सर्व श्रेय हे कमिटीला आहे. एकंदरीत काय भावना आहे, कशा प्रकारे नियोजन आहे आणि येत्या 3 दिवसाचा आढावा कशा प्रकारे द्याल?
नमस्कार, मी तुषार पाचुंदकर, सचिव, श्री क्षेत्र रांजणगाव महागणपती देवस्थान ट्रस्ट. माघ गणेशोत्सव या ठिकाणी चालू आहे. गेल्या 3 दिवसापासून आपल्या महागणपतीमध्ये श्रींच्या पालखीचे प्रस्थान पूर्वद्वार, पश्चिमद्वार, दक्षिणद्वार व आज उत्तरद्वार या ठिकाणी पालखीचे प्रस्थान झालं आहे. गेल्या 3 दिवसापासून लाखो भाविकांनी या ठिकाणी श्रींचे दर्शन घेतले आहे. आलेल्या सर्व भाविकांना देवस्थान ट्रस्टतर्फे प्रशस्त असं पार्किंग, सुलभ दर्शन रांग, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची सोय, महाप्रसाद, त्याचप्रमाणे आपल्या परिसरामध्ये मंदिर व सगळीकडे फुलांची सजावट, लाईट डेकोरेशन या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे श्री क्षेत्र रांजणगाव देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी आभारी मानलं जात आहे. तसेच उद्या माघ पंचमी असून उद्या ह्या यात्रेची सांगता होईल. धन्यवाद.
नाही, दरवर्षी आम्ही गणपतीला येत असतो. आता महिन्यात, नवीन वर्षातला पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यातला पहिला दिवस आहे, ते आम्ही दर्शनासाठी आलो आहे आणि दर्शनासाठी भरपूर भाविक इकडं आज आहे.
कशा प्रकारे व्यवस्था आहे?
नाही, दर्शन व्यवस्था खूप सुंदर आहे, उत्तम आहे आणि जी सुरक्षा व्यवस्था ती पण चांगली आहे खूप.
काय भावना आजच्या दिवशी तुम्ही इथं आहात महागणपतीला, काय भावना, काय सांगाल?
अतिशय सुंदर असं वाटतंय. आम्ही शाळेमध्ये शिक्षक आहे, रजा टाकून या ठिकाणी आलेलो आहे. अष्टविनायकाचं संपूर्ण दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. तर एकदम सुंदर असं वातावरण आहे आणि बरं वाटतंय.
कशा प्रकारची व्यवस्था आहे?
व्यवस्था अतिशय चांगली आहे.